व्हिडिओ शॉर्ट बी घेतो. गुलाबाचं फुल द्या. गुलाबाचं.
येऊ का?
या, या. अहो, आता ही हे बी त्रास लई.
ओके. हां.
99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारला होणार आहे. आपल्या सर्व शाहूनगरवासियांना त्याची कल्पना आहेच आणि त्याचं जोरदार काम चालू आहे सध्या. विविध प्रकारच्या मिटिंगासुद्धा आम्ही त्याचं आयोजन केलेलं आहे. लोकांचा उत्स्फूर्त असा त्याला प्रतिसाद मिळतो आहे. आजच सातारचे उद्योजक संपत जाधव यांचं खूपच मोठं सहकार्य महाराष्ट्र साहित्य परिषद शाहूपुरी शाखा, मावळा फाउंडेशन यांना नेहमीच असतं आणि या संमेलनासाठी सुद्धा त्यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. यापुढेही ते योगदान देणार आहे आणि त्याची योग्य ती दखल घेऊन त्यांना स्वागत समितीचे सदस्य म्हणून आम्ही आज पत्र दिलेलं आहे. स्वागत समितीचे सदस्य म्हणून पहिलंच हे त्यांचं पत्र आहे. हा त्यांचा शुभारंभ आहे आणि लोकांकडून असाच उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळेल अशी मला आशा वाटते. धन्यवाद.
माझी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन स्वागत समिती सदस्यपदी निवड झाली. त्याबद्दल मी मावळा फाउंडेशन आणि शाहूपुरी साहित्य परिषद आणि सर्वांचे आभार व्यक्त करतो. इथून पुढे जी काही जेवढा वेळ देता येईल, जेवढी कामे करता येईल तेवढे मी करेन.